मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत सिंधू सभ्यता अगदी सोप्या शब्दात. आजपासून सुमारे ४,५०० वर्षापूर्वी जेव्हा जगात अजूनही बहुतांश लोक गुहेत राहत होते, तेव्हा भारतात एक शहर उभं होतं बरं का. नियोजन, स्वच्छता आणि संस्कृतीचं आदर्श उदाहरण म्हणजेच हडप्पा. हडप्पा ही फक्त एक जागा नव्हती, ती एक संस्कृती होती, सिंधू नदीच्या खोऱ्यात वसलेली. हडप्पासारखी आणखीही काही शहरं होती. त्यांची नावे मोहेन्जोदारो, लोथल, काळीबंगन. ५,००० वर्षापूर्वीही भारतात अशी शहरं होती की जिथे सांडपाणी वाहून नेण्याचं व्यवस्थित नियोजन होतं. होय, आपण बोलतोय सिंधू खोरे सभ्यते. ही सभ्यता आजच्या पाकिस्तान आणि भारताच्या काही भागात फोफावली होती. मुख्य शहरं होती मोहेन्जोदारो, हडप्पा, लोथल आणि काळीबंगन. या शहरांची रचना अगदी आजच्या शहरांसारखी होती बरं का. अगदी नियोजित, सरळ रस्ते, विटांची घरे आणि सांडपाणी व्यवस्थेसाठी स्वतंत्र गटारं. आहे की नाही आश्चर्य? या शहरांचा व्यापार मेसोपोटेमिया या देशाशीही होत होता. येथे कुंभारकाम, सोने चांदीचे दागिने बनवले जात होते. स्क्रीनवर तुम्हाला दोन चित्र दिसत असतील, त्यातील लिपी तुम्हाला समजते आहे का? त्यांनी एक लिपी निर्माण केली होती जी आजही पूर्णपणे उलगडलेली नाही. त्या काळी मातृदेवी, पशुपतीसारख्या देवतांची पूजा केली जात होती. या सभ्यतेचा शेवट नक्की कसा झाला हे अजूनही रहस्य आहे. पूर, हवामान बदल की परकीय आक्रमण याचा शोध अजूनही संशोधक करीत आहेत. तर मित्रांनो, ही होती सिंधू खोरे सभ्यतेची छोटीशी झलक. अजून अशाच माहितीपूर्ण आणि सोप्या व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सांगा पुढचा विषय तुम्हाला कोणता हवा आहे.